इतकी मोठी वाम भेटली ना, एकच नंबर. तर चला, घरात येऊन पोहोचलोय. निम्म्या रस्त्यात आजच्याला आहे ना रात्रीच्या मग संध्याकाळ झाली आणि रात पाळायला जायचंय. खास करून तर वांबी पकडण्यासाठी इतका जबरदस्त आजचा प्लॅन असणार आहे ना. तर आम्ही तिघं जण आहे आणि बाकी तिकडं नदीवरतीच 4 जण थांबले. तर जवळजवळ आहे ना आम्ही 7 जण आहे आणि वांबी तुम्हाला दाखवतोच कसं काय आम्ही पकडणार आहे ते, तर मजा येणार आहे. तर पहिलं तर आहे ना आपण वडेपाव घेऊन जाऊ आणि इथं हॉटेलवर थांबलो आपण, नदीला जाऊ वडेपाव घेऊन आणि तिकडं दाखवतोच कसं काय पकडणार आहे ते आम्ही वांबे. चला, आपल्या लोकेशनवरती येऊन सुद्धा पोहोचले, नदीला आलो. इतका जबरदस्त जागा आहे ना या साईडला, एकदम मोकळं मैदान आहे, नुसते माळमाळ या साईडला. आणि ह्या साईड जे आपल्या शेजारीच नदी आहे आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच असणार आहे असं काय माहिती करताना वांबी पकडताना माझे वाटते. आत्ता सुद्धा अजून सुद्धा आहे ना बाकीचे पोरं आली नाही, 4-5 जण येणार आहे, त्यांच्याच आपण ह्याच्यावर आलोय. कारण तर आहे ना तेच पकडतात आणि आपल्याला काही त्याच्यातलं जास्त माहिती नाही, तर त्यांनीच आपल्याला बोलावलंय. आणि ती जी येणार होती ना पोरं ते आलेत निघून आणि अर्ध्या रस्त्यात तर आलेत. आणि आम्हाला सुद्धा आहे ना इथपर्यंत तर गाडी आली डायरेक्ट जागेवर पाण्याच्या शेजारी तर आली, पण अजून सुद्धा आपल्याला थोडं माहिती चालत जायचं आहे आणि आपल्याला खालच्या बाजूने सुरुवात करायची. मग कसं होईल, गाडी या साईडला लावली आणि गाडी जवळ सुद्धा आपल्याला येता येईल. तर नदीने जायचं आहे या साईडने आपण आहे ना वरच्या बाजूने माळातनं आपण चालत जाऊ आणि नदीच्या कडेने कसं काय ना ते वांबी त्या बघत येऊ आपण, काहीतरी ना भाल्याने मारायच्यात वाटतं, मला तर काय माहिती नाही. तर बरेचसे लोक विचारत होते की हे कोण आहेत, तर आमचा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, तर तेच आणि आम्ही तिघंजण आलोय आणि बऱ्याचशा लांब आलोय, जवळजवळ आहे ना 10-15 किलोमीटरवरती लांब आलोय आजच्याला. आणि इकडंच मासे पकडायच्यात वांबी मेन मय. तर चला जाऊ आणि आपण त्यांच्या ते 4-5 जण आलेत ना त्यांना भेटू पहिलं तर, आणि मग कसं काय ना ते तुम्हाला दाखवतोच. आणि आपल्याला वडापाव सुद्धा आणल्यात, जाऊ आणि तिकडे खाऊ आणि मग सुरुवात करू. तर चला जाऊ. बघा आपली भेट झाली, पण ते पुढे आहेत. आणि चला आपण आता पाण्याचे सुद्धा शेजारी आलोय आपण, थोडे उंच जागेवरती आहे त्याच्यामुळे काही जास्त दिसत नाही. बघा ते तिकडं चौघ आहे, त्याच्यामध्ये रोहिदास सुद्धा गेले. आता दाखवतच कसं काय सायमन येते त्यांच्या पसलं.
एका जमा आहे आमच्या हातारा इकडे दाखवा
बघा हे आहे आणि त्यांच्याजवळ दाखव बरं, अजून ते बनवायचंय. भाला जे काय त्याचं काय नाव असतंय त्याचं, काहीतरी भालाच ना, बरच्या, तर काहीतरी असं बरच्या त्याला बोलतात.
बरच्या बरच्या बरच्या
आणि आपल्याला तर काही जास्त माहिती नाही, पहिल्यांदा जे आपण सुद्धा बघतोय ते पहिल्यांदाच. आणि बघा वेगळं आजच्याला, आणि मेन म्हणजे ना आपल्याला मजा येणार आहे.
दाखव इकडं
बघा हे असं आहे आणि हे सगळं बघा गज आहेत ना बारीक बारीक, आणि ते बघा हे असं बनवून घेतलंय जबरदस्त.
ठीक आहे. ही बारीक आहे जरा, ती थोडं मोठा आहे.
आणि अजून सुद्धा एक आहे आणि ते त्याची सुद्धा ना तयारी चालली त्या साईडला.
ती कधी दाखव.
हे बघा हे मोठ्या साईजचं आहे आणि ते बारक आहे ना. बघा हे ह्याच्यात आणि त्याच्यात फरक आहे, हे थोडं मोठ्या साईजचं आहे आणि त्याचे ना तयारी चालली, घासतात ते. कसं आहे वांबी आपल्याला जर दिसली आणि ती सटकायला नको, त्याच्यामुळे ना त्याला धार लावायची थोडी. तर चला बराच उशीर झालाय, आता आपल्याला ना बसायला सुद्धा मस्त जागा भेटलाय. आणि आपण आहे ना वडेपाव आणलेत ना ते खाऊन घेऊ पहिले तर, नाहीतर आहे ना ते गार होते ना त्याचा काही फायदा होणार नाही.
चला
आता पहिलं तर आम्ही वडापाव खाऊन घेतोय, आणि कारण तर आहे ना आपल्याला एखाद्या वेळेस 11-12 सुद्धा वाजते, त्याच्यामुळं जास्तच उशीर होईल, त्याच्यामुळं वडेपाव सुद्धा आणला.
नाही अरे हाताने
त्यांनी खाऊन गेलो ना मग भूक पण नाही लागायची.
दोन दोन हात का
आणि कसं आहे चालायचं सुद्धा या नदीने ना बराबर मग रस्ता नसतोच, आणि तो पण ना रात्रीचा टाईम आहे, त्याच्यामुळे ना दगडे असतात काय असं जपूनच चालायला लागतंय.
हे सगळ्याला दोन दोन हात का? पाव कमी का काय देणार त्याने कडक रे सहा
आणि जास्त तर काही इथून पुढं उजेड सुद्धा नसणार आहे, एकच बॅटरी सिंगलच बॅटरी ठेवायची आपल्याला, कारण तर आहे ना जास्त जर उजेड केला तर मासे पळतील, त्याच्यामुळं एकच बॅटरी ठेवणार आहे आणि जास्त काही दिसायचं नाही त्याच्यामुळं अगोदरच.
यार पाव पाका कमी देणार तर नाही एक का काय एकच बाहेर आधीला एक एक मागून मग आता तुम्हीच लिहा.
तर चला वडेपाव खाऊन घेतोय आम्ही. 13 वडेपाव आणलेत ना, 13 आणलेत. बघू किती जण आहे आपण, 7 जण आहे ना, खाऊन तर घेऊ. चला आलोय आम्ही, पण आहे ना जास्त काही उजेड आम्हाला दाखवत जमायचं नाही. बघा तिथं दोघे जण पाण्यामध्ये आणि त्यांना दिसलेली वाटतं वाम. बघा ते बघा त्या पाण्यामध्ये बघा कसं खोसतात ते, म्हणजे भाला येतो तो एकदम असा जोरात असा टाकायचा वांबीवरती, आणि वांब आहे ना बसलेली असते असं ते बोलतात. आणि पाण्यामध्ये काय आपल्याला जाता यायचं नाही, ते दोघं जणच फिरणार आहे पाण्यातनं. बघा एक जण त्या साईडला गेलाय आणि एक जण ह्या साईडला.
तर चला आता मी सुद्धा आहे ना पाण्यामध्ये उतरणार आहे, कारण तर आहे ना ते दोघं जण गेल्यात आणि या साईडला बघा दोघं जण तर पाण्यातनं चालायला लागणार आहे, कारण तर आहे ना बाहेरनं चालायला काही जागा बरोबर नाही, त्याच्यामुळे मी सुद्धा आता आतमध्ये शिरतोय पाण्यामध्येच आणि दाखवतोच कसं काय ते. एखादी वाम भेटली ना तर दाखवतोच. मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे आणि तुम्हाला सुद्धा पहिल्यांदाच बघायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. तर चला जाऊ त्या साईडला आपण. पाण्यामध्ये तर अशा दगडी असतात आणि जपूनच चालायला लागते, पण त्यांना ना येतात, त्याच्यामुळे त्यांना मग चालता सुद्धा येते पाण्यामधनं. तर बघा या अशा दगडी आहेत आणि चिकट आहे आणि अशाच दगडींना वांबी बसलेले असतात. तर दाखवतोच तुम्हाला एखादी भेटली ना तर कशी काय पकडतात ना, पकडत्या वेळेस तुम्हाला नक्कीच दाखवतो. तर पहिलं तर वार फेल गेलाय, कारण तर आहे ना बारक्या वांब्या असतात आणि त्या काही मग भेटत नाही, बारीक बारीक साईजच्या असतात ना, भेटले तर भेटले नाही तर नाही मग भेटत. आणि जर एखादी मोठी भेटली ना वाम दिसली ना तर ती आहे ना जास्त मग चान्स असतोय की भेटते ती मोठी वाम. तर बघा हे दोघं जण बाहेरच थांबलेत, कारण तर आहे ना याच्यामध्ये ना जास्त अशी पाणीसुद्धा हलतंय, जास्त पाण्यामध्ये शिरले आणि उजेडसुद्धा जास्तच पडतोय, त्याच्यामुळं बाहेरनं चालते ते आणि आम्ही ना दोघं तिघं जण पाण्यातनं चाललोय. तर परत एकदा दिसलेले बारक्या साईजचे वांबे तुम्हाला दिसले ना तर दाखवतोच. बघा इथं येते, इथं बसलेले पण काय सांगता येत नाही. बघा त्या साईडला बघा दिसतच असेल त्या दगडी खाली गेली. या साईडच्या ना वांबे बऱ्याचशा दिसतात पण काय त्या भेटत नाही त्या भाल्यानी, त्याच्यापेक्षा ना मोठी वांब आहे. बघ ह्या दगडी खाली गेली, पहिली तर दिसलीच तुम्हाला वांब. तर हे कसं आहे ना, हे असा थोडा निवार आहे आणि धाऱ्याच्या ना ठिकाणी मग वांबी असतात. तर तिथं सुद्धा भाला घातलाय, बघा आता अडकली का नाही,
होत नाही का?
तर अडकलेले वाटतंय तिथं, तर दाखवतच तुम्हाला आता, थांबव.
होत नाही
तर पहिलीच वांब अडकलेली वाटते, पण बघू आता.
गाड्या. दाखवा
हा भेटली बघा, भेटली आत्ता. बघा तिथं डोकं दिसत असेल तुम्हाला भाल्या, आणि चांगल्याच मोठ्या साईजची वांबे बघा तिथं. घे बघा असं फडक्याचा तुकडा लागतोय आणि त्यानेच पकडायची ती, कारण तर आहे ना काटे सुद्धा मारते आणि सटकत नाही मेन म्हणजे.
बघा पकडली, एकच नंबर. पहिल्यांदाच अशी कधी आपण विचार सुद्धा नव्हता केला की असं सुद्धा आपल्याला चान्स भेटन.
आणा चोले ते काढून चोले ते काढून दे मासा दुसरा काढ काढून
अशी पकडली भाल्याने वाम बघा, एकच नंबर. आणि लांबकी बघा किती लांबकी आहे ती. तर चला आता बाहेरच घ्यायची ना, बाहेरच घ्यायची. दाखवतोच तुम्हाला, एक नंबर माझी येणार आहे. बघा मी ना थोडे चालत आलं पण एकच नंबर.
एक नंबर रे.
बघा आणि ते जिवंत नाही ठेवायचे, लगेचच ना त्याचं डोकं असं मोडायचं आहे, मग ते मरते. बघा मी घेतो आता हातात. ही लांबकी बघा किती लांबकी आहे वाम. आणि भाला भाला इथं लागलाय ना
हा.
बघा. आणि तिकडं सुद्धा आहे ना मोठी वाम दिसलेली, ही बारकी पकडली, ह्याच्यापेक्षा ना मोठी वाम होती. बघा इतकी लांब आहे ही. दरबर हातात जरा किती लांब आहे बघ. बघा इतकी लांबकी वाम भेटली. पहिलीच सुरुवात झाली, एकच नंबर. अजून सुद्धा बऱ्याचशा लांब जायचं आपल्याला आणि मजा येणार आहे. चांगलीच सुरुवात झाली. तर चला ठेवून घेऊ आता पिशवीमध्ये ना. आणि आपण किती पकडतोय ना शेवटला ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला आता एक तर भेटली, चांगलीच सुरुवात झाली आणि अजून सुद्धा आहे ना बरंचसं लांब जायचंय, मजा येणार आहे. तर चला जाऊ आता.
बारीकला सकाळी पळायला जावं असणार.
भेटणे वाटतं काय ती दाखव चल.
काय जरा हात.
बघा त्या साईडला कोळशी पकडली, बघा कोळशी सुद्धा भाल्याने मारली. दाखव दाखव. बघा एकच नंबर, त्याच्या डायरेक्ट डोक्यापाशी लागलाय आणि सटकणार नाही ते. मग अशी टेक्निक आहे बघा मासे पकडायची.
या तेवढं मजा आहे.
तर बघा ते मागणं त्या साईडने ना आपल्याला काही जास्त मग कडेने चालायला जागा नव्हता, तर ते दोघं जण त्या साईडने आलेत आणि त्यांनी ना आपण मागाशी जितकी वाम पकडली ना तितकीच त्यांनी परत एकदा पकडली, एक वांब आणि परत एक कोळशी.
दाखव बरं.
आता कोणती पकडली बरं? हा ही जिवंत आहे ना, हा ही पकडली बघा, ही वांब आता पकडली आणि कोळशी.
पकडली. सगळं सगळं.
बघा. आणि भरपूर मासे सापडलेत. हे बघा खौल बघा आणि या दोन वांबी बघा, दिसायला बघा किती भारी दिसतात. अजून सुद्धा तो मासा जिवंत आहे आणि दोन वांबी. तर अजून सुद्धा आपण निम्म्याच रस्त्यामध्ये आलोय. दे भरून चला, अजून सुद्धा जायचं आहे आपल्याला ना वरती बऱ्याचशा लांब, त्याच्यामुळं आपल्याला आता जायला लागणार आहे. इथं बसायला मस्त जागा होता, त्याच्यामुळं आम्ही इथं येऊन बसलेलो. आता परत एकदा आहे ना ते बघा या साईडने चालत येणार आहे आणि चालायला या साईडला ना जास्त जागा नाही बरोबर, कारण तर आहे ना धसर आहे, पूर्ण खडक आहे आणि गवतसुद्धा आहेत, त्याच्यामुळं ना आपण वरच्या बाजूने चालत जाऊ आणि जितके मासे भेटतील ना ते दाखवतोच तुम्हाला. तर चला आपण आहे ना वरच्या बाजूने डायरेक्ट त्यांच्या जवळ आलोय आणि बघा त्यांनी आहे ना बोलावलेलं आहे आपल्याला, कारण तर त्यांनी असं वाटतंय की वाम पकडले. तर आता जाऊ त्यांच्या जवळ, चला बरं पटापट. तर बघा त्यांनी कडेला आणले आणि लांबूनच आहे ना त्याचं तोंड सुद्धा दिसतंय. बघा किती मोठी वांब आहे, सगळ्यात मोठी सापडले वाटतं आपल्याला. बघा एकच नंबर.
हे नाही रे.
चला आणा बाहेर डायरेक्ट आता. बघा एकच नंबर, इतके मोठे वांब आहे ना. बघा बरोबर बघा कसे त्याला लागलेत हे.
मागे सर. काढ ना फोटो काढ. वरतून काढ ना.
अजून सुद्धा जिवंत आहे बघा. आता आहे ना ते काढून घ्यायचे.
हे काढ.
काही वेळेस ना ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठे वाम सापडते आणि त्यांनी पकडलेले सुद्धा आहेत मागे मागे. तर बघा इतकी मोठी वाम. बघा या साईडला इतका भारी जागा आहे ना, नदीमधनं सुद्धा उतळ आहे आणि चालायला सुद्धा इतकं भारी आहे ना. तिकडं तर एकदम मोठे मोठे दगडे होते, त्याच्यामुळे काय आपल्याला कडेने चालता येत नव्हतं आपल्याला सगळ्यांना, त्याच्यामुळे ना आपण वरच्या बाजूने आलो या साईडने. आणि आता इथनं पुढे आहे ना असंच सपाट जागा आहे, तर मस्त आपल्याला चालता सुद्धा येईल. बघा तो एकदम आहे ना पाण्यामध्ये आतमध्ये केलाय, तरी सुद्धा बघा किती उतळ आहे. कमराच्या तर खालीच आहे, गुडघ्या इतकंच आहे पाणी. आणि ते पलीकडच्या साईडला गेल्यात आता परत एकदा दोघं जण.
तर पकडली बघा तिथे एक परत एकदा. बारक्या साईजचे वाटतं थोडे, पण दाखवतो तरी सुद्धा तुम्हाला. आतमध्ये चाललोय आता मी सुद्धा. आणि ज्या काय भेटते ना त्या सगळ्या आपल्याला घ्यायच्यात पकडून. तर हे ना एक कसं आहे, पाणी असं हालतंय त्याच्यामुळे ना वांबी अशा पळत्यात ना, जास्त जोरात सुद्धा आपल्याला जाता येत नाही. इथनंच दाखवतो तुम्हाला.
काय भेटेल ते आण.
हा घ्या पिशवीत, थोडे बारक्या साईजचे. बघा आता मस्त मजा यायला लागले, वांबी आता भेटायला लागल्यात मेन माहीत.
आता काय झालं? आता चांगलं दिसला गेलं ना.
तर चला आता आहे ना आम्ही सगळी एकत्रित झालोय आणि आता इथनं ना आपण जाऊ. बघा या, आणि त्यांनी सुद्धा किती मासे पकडलेत वांबे. बघ एक तर एकदम मोठ्या साईजचे भेटलेले आहे त्यांना सुद्धा. किती आहेत सगळ्या? 4-5 असतील ना?
4-5.
हा 4-5 आहेत. तर आपण लगेचच वजन सुद्धा बघू. आणि बघा हे वजन आहे ना 1 किलोच्या वरती एखाद्या वेळेस होतील त्या. तर आपण ना शेवटला जाऊ आणि सगळ्या जमा करू किती आहेत त्या वांबी. आता इथनं ना आपल्याला सगळं काय दिसणार आहे, कारण तर बारकी नदी आता इथनं आहे आणि सगळी सपाट जागा आहे. बघा आता शेजवळ चालल्यात आणि आता दिसणार आहे वांबे, आणि दिसली तर भेटणार सुद्धा आहे.
तर दगडी आहेत ना त्याच्यावरती काय भाला असा बरोबर लागत नाही वाटतं. आणि थोडी अशी खाली माती असली ना तर मग चांगला भाला सुद्धा लागतोय. बघा तिकडं सुद्धा एक भाला मारलाय परत एकदा, पण आत्ता सुद्धा भेटली का नाही. तर बघा भेटले आताच्या वेळेस.
वर वर धरला करत फोटो
हा वर दाखव बरं.
मारणार मारणार तो का? मारा ना ते.
बघा एकच नंबर, पार शेपटाला लागलेला हे भाला तरी सुद्धा मग अडकले ते त्याच्यामध्ये. आणि बघा अशा ते मोडायच्यात मग मरते ते आणि पळत नाही मग, कारण तर आपल्याकडे पिशवी पण मोठी नसते आणि त्याच्यामधनं उड्या मारून पळू शकते. आणि जुनी पद्धत आहे असंच पकडायची बाकीचे जुनी माणसं. तर बघा सगळ्यात आता पहिल्यांदाच मोठे वाम भेटले आणि इतकी मोठी काय आपल्याला बघायला सुद्धा भेटली नव्हते. बघा शेवट शेवटला आलोय आणि इतकी मोठी वाम भेटली ना, एकच नंबर. बघा साईज किती मोठी आहे बघा. बघा अशी ती मारायला लागते डोक्याला, नाहीतर आहे ना जिवंत ठेवले ना तर पिशवीमधनं ना ती जाऊ शकते. दरवारीच्या हातात बघा इतकी मोठी लांबी आहे ना, इतकी लांबी, एकच नंबर. तर जवळजवळ 1 किलोपर्यंत असणार आहे ते वाम, 1 किलो असणार आहे जे ते आपण आहे ना. तर मोकळ्या मैदानामध्ये जाऊ आणि परत एकदा दाखवतोच बघा लांबी किती आहे त्याची, जबरदस्त. वाटलं नव्हतं की इतकी सुद्धा आपल्याला मोठी वाम बघायला भेटन म्हणून. तर चला अजून सुद्धा आहे ना ते पाण्यामधनंच येतात आणि आपल्याला बाहेरनं थोडं लांबून जायला लागणार आहे, कारण तर इतकी अडचण आहे ना बघा.
जवळच काय पडलं पाणी एक जागा उठा नाही तर काय एकदम.
तर चला आणल्यात आता भाले सुद्धा आणल्यात. आता आहे ना ते काढून घ्यायचं आहे ते त्याचं हे आहे ना खालची बाजू भाला तो काढून घ्यायचा आहे मग हातामध्ये घ्या काढून आणि काय ते आता.
अरे काढतो.
झालंय आता उरकलंय आमचं. आणि मासे सुद्धा किती भेटल्यात ते तुम्हाला दाखवतोच. वांबे आहेत मेन मग, दुसरे तर अजिबातच मासे नाही. 2-3 असतील खवले फक्त, दुसरे नाही मासे मग. तर आता बघा मासे वांबे आहेत ना ते दाखवतो तुम्हाला.
यवत ना आधी तुम्ही
तर बघा आता पिशव्या दोन्ही ह्याच्यामध्ये आहेत. मग आपल्याकडे दोन भाले होते ना, दोघं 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 जणांनी पकडल्यात.
वरती बघा.
आता बघा ते दोघं जणांचे आहेत. बघा एकच नंबर. हे अशा त्याला आहे ना भाला लागतंय, तर मग ते तसं तर होतंयच. आणि ह्या दुसऱ्या पिशवीमधल्या त्याच्यामध्ये इतकी मोठी वांब आहे ना, जबरदस्त.
चांगले मोठे भेटले रे.
बघा सगळ्यात मोठी वांब आहे ते. आणि बघा इतके झाल्यात, ही सगळ्यात मोठी वांब, एकच नंबर. आणि मासे बघा कसे फ्रेश दिसतात. आणि इंद्रायणी नदीचे जे ते मासे एकदम उत्तळ नदीचे ते बघा खवले तर दोनच आहेत. ही सुद्धा ही मोठी, पण सगळ्यात मोठी ही आहे ना.
लाईनीत ठेवा, लाईनीत ठेवा.
बघा अजून सुद्धा जिवंत आहे ते, अजून सुद्धा हे जिवंत आहे.
वापस उजड का काय आहे त्याला करा बरं ते.
बघा इतके मासे पकडल्यात आणि भरपूरच भेटल्यात. वाटलं नव्हतं इतके सुद्धा मासे भेटतील मधून. शेवट शेवटला आलो ना या साईडला वरच्या बाजूला, ही बघा ही मोठी सगळ्यात शेवटला ही वाम सापडली. आणि या बाकीच्या आहेत ना बारक्या साईजच्या त्या तिकडं खालच्या बाजूला भेटल्यात. तर मस्त मासे सापडले, वाटलं नव्हतं अजिबातच इतके मासे भेटतील म्हणून. आणि इतकी मजा आली ना ते भाल्याने पकडायला, बघूनच इतकी मजा यायची. पहिल्यांदाच असं काय आपण केलंय आणि मासे तर भेटले. शेवटला जबरदस्त मोठी वाम सापडली. हे बघा ही इतकी लांबकी सुद्धा आहे. आणि इथं आहे ना सगळे हातरून ठेवल्यात, भरपूर माय वांबे आहेत. तर आता निघणार आहे घरी आणि आम्हाला सुद्धा बरंचसं लांब जायचं आहे, अजून 10-15 किलोमीटरवरती लांब जायचं आहे. आणि हे आहेत ना, हे तर इथं आहेत 4-5 किलोमीटरवरती असेल त्यांचं घर, तर इथनं जाणार आहे ते आणि आम्ही आतनं इथनं घरी जाणार आहे. तर जबरदस्त मजा आली आणि मासे सुद्धा तितकेच भेटले. तर चला आता निघालो आम्ही घरी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. बघू शकता हाताने सुद्धा एक पकडली वाम, बारक्या साईजचे थोडे पण पकडली बघा. पिशवीमध्ये ठेव, चला सटकायला नको.